राजगर्जना रायगडात धगधगणार. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांची महाड येथे जाहीर सभा शुक्रवार दिनांक 19 एप्रिल 2019 रोजी सायंकाळी 5:30 वाजता चांदे मैदान, शासकीय विश्रामगृहाच्या बाजूला, महाड, रायगड येथे. सर्वांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे. निमंत्रक जितेंद्र पाटील, जिल्हाध्यक्ष, रायगड जिल्हा, महाराष्ट्र नवनिर्माण सेना.
काँग्रेस अध्यक्ष राहुल गांधी यांच्या चौकीदार चोर हेपेक्षा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे यांच्या लाव रे तो व्हिडिओ या वाक्याची सध्या सोशल मीडियावर जोरदार चर्चा आहे. राज यांनी काही दिवसांपूर्वी त्यांचा पक्ष लोकसभा निवडणूक लढणार नसल्याचे जाहीर केले.
तो सर्वांमध्ये नेमका घेता येत नव्हता. आरबीआयच्या गव्हर्नरला
मात्र आपण पंतप्रधान मोदी आणि भाजपविरुद्ध प्रचार करणार असल्याचे त्यांनी स्पष्ट केले होते.
या देशात माहिती
नांदेड, सोलापूर आणि इचलकरंजी येथे राज ठाकरे यांनी काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या प्रचारासाठी सभा घेतल्या.
नाही. त्यावेळेला या देशामध्ये
नांदेड येथील सभेपासूनच राज्यभरात राज यांच्या दौऱ्याची चर्चा रंगली आहे.
फिरत होते लोक बसलेत, त्यांच्यासमोर काय बोलतायत जरा लावा व्हिडिओ.
पहिल्याच सभेत त्यांनी पंतप्रधान मोदींची काही वर्षापूर्वीची आणि आत्ताच्या विधानांचे व्हिडिओ दाखवून त्यांनी दिलेली आश्वासने किती फसवी आहेत या संदर्भात भाषण केले. पुराव्यांसकट राज यांनी केलेले हे भाषण नेटकऱ्यांच्या पसंतीस पडले. त्यानंतरच्या सभांमध्येही त्यांनी व्हिडिओचा वापर केला. याच व्हिडिओचा धसका आता विरोधकांनी घेतल्याचे नेटकऱ्यांचे म्हणणे आहे. सभांमध्ये हे व्हिडिओ मोठ्या पडद्यावर दाखवायला सांगताना राज ठाकरे कार्यकर्त्यांना लाव रे तो व्हिडिओ म्हणताना दिसतात.
लोक बसलेत, त्यांच्यासमोर काय बोलतायत जरा लावा व्हिडिओ.
नेटकऱ्यांनी आता याच लाव रे तो व्हिडिओ याबद्दल सोशल नेटवर्किंगवर अनेक पोस्ट केले आहेत. अनेकांनी राज यांच्या प्रचाराची ही स्टाईल आवडल्याचे म्हटले, तर काहींनी या व्हिडिओचा आता विरोधकांनी धसका घेतल्याचे मत मांडले. ट्विटर तसेच फेसबुकवर लाव रे तो व्हिडिओ या नावाने अनेक पोस्ट करण्यात आल्या आहेत.
बोलतायत जरा लावा व्हिडिओ.
बेल आयकन दाबा आणि यासारख्या इतर बातम्या बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.